नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 21 जुलै 2024 वार रविवार. तर या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण अनेक सेवा या करत आहोत. तर अगदी 1 जुलैपासूनच अनेक स्वामी भक्त अनेक सेवा या करायला सुरुवात केलेली आहे. ज्यांना काही कारणांमुळे, फॅमिली प्रॉब्लेममुळे 21 पारायण करणं जमत नाही, तर त्यांनी काय करावं, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर 11 जुलै ते 21 जुलै तर अशी 11 दिवसांची एक संकल्पयुक्त सेवा आपल्याला करायची आहे. तर या 11 दिवसांच्या सेवेचे काही नियम आहे, तर नियम हे आपल्याला पाळावेच लागतात. तर या सेवेमध्ये आपल्याला मांसाहार हा 11 दिवस बंद करायचा आहे. त्यासोबतच ब्रह्मचर्याचेही आपल्याला पालन करायचे आहे. तर बघा, ज्यावेळी आपण दत्तसेवा करत असतो तर तेव्हा ब्रह्मचर्याचे पालन हे करावेच लागते. तर सेवा आपल्याला काय करायची आहे, तर बघा, घोर कष्टोद्धारण ही सेवा आपल्याला करायची आहे. तर ही सेवा अत्यंत प्रभावी सेवा आहे. तर जास्तीत जास्त त्याचं पठण करा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव मिळेल. तर बघा, 11 दिवस रोज 11 वेळा आपल्याला घोर कष्टोद्धारण याचे पठण करायचे आहे. तसेच रोज 11 दिवस तुम्ही जर घोर कष्टोद्धारणाचे 51 वेळा पठण केले तर तुम्हाला खूप चांगला अनुभव बघायला मिळेल. तर ही सेवा खूप छोटी आहे. तर हे पठण केले तर तुमच्यावर जर कोणी खोटे आरोप लावले असतील, कोणी तुम्हाला त्रास देत असेल, तुमच्या जॉबच्या ठिकाणी तुम्हाला वरिष्ठ अधिकारी जर त्रास देत असतील, एखादी तुमच्यावर केस झाली आहे आणि तुम्ही खरे आहात, तर त्यासाठीही ही खूप प्रभावी सेवा आहे. त्याचबरोबर अजून एक सेवा आपल्याला करायची आहे आणि ती म्हणजेच दत्तबावनी. तर 11 दिवस रोज 11 वेळा दत्तबावनी आपल्याला पठण करायची आहे. तर ही पण दत्त महाराजांची खूप उच्च कोटीची सेवा आहे. तर या दोन सेवा अवश्य करा. त्यासोबतच घोर कष्टोद्धारणाचे जर तुम्ही 51 वेळा 11 दिवस पठण केले तर त्याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव मिळेल. त्यानंतर स्वामीचरित्र सारामृत याचे 11 दिवस पठण करा. रोज 11 माळी shri swami samarth या मंत्राचाही जप करा. 11 दिवस वेळही एकच आपली असावी, म्हणजेच या सर्व सेवेसाठी आपली 11 दिवस वेळ ही एकच असावी. जर तुम्ही सकाळी पठण करणार असाल, या सेवा करणार असाल तर सकाळचीच वेळ ठेवा किंवा संध्याकाळी करणार असाल या सेवा तर संध्याकाळचीच वेळ ठेवा. तर एका बैठकीतच या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहे. तसेच 11 वेळा तारक मंत्र हे आपल्याला रोज पठण करायचं आहे. तर खूप प्रभावी अशा या सेवा आहे. स्वतःचं घर व्हावं त्यासाठीही तुम्ही घोर कष्टोद्धारण ही सेवा करू शकता. तर होईल तितकी तुम्ही ही सेवा पठण करा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव मिळेल. खूप प्रभावी आणि उच्च कोटीची ही सेवा आहे. त्यासोबतच रोज तुम्ही नित्यसेवेत गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्यायही तुम्ही वाचू शकता.
तर त्यासाठी कोणतेही नियम नाही. फक्त तुम्ही ज्यावेळी संकल्पयुक्त करणार असाल कोणतीही सेवा, तर त्यासाठी आपल्याला नियम हे पाळावेच लागते. तर या सर्व सेवा तुम्ही तुमच्या जॉबच्या ठिकाणी वेळ मिळाला तर त्या ठिकाणीही तुम्ही करू शकता. तर चप्पल काढून तुम्ही ही सेवा करावी. तर घोर कष्टोद्धारण याचे जितके जास्त पठण केले तितकेच चांगले फळ तुम्हाला बघायला मिळेल. तर खूप दिव्य अनुभव आहे या सेवेचे, तर त्यामुळे तुम्हाला होईल तितके तुम्ही याचे पठण करा. तर तुमच्या जे काही तुमचे संकट असतील, तुमच्यावर येणारे जे काही संकट असतील तर ते संकट दूर होतातच या सेवेने. तर अवश्य तुम्ही 11 दिवस, ज्यांना 21 पारायण करणं जमत नसेल तर त्यांनी अवश्य या गुरुपौर्णिमेनिमित्त 11 दिवस ही सेवा करा आणि अनुभव घेऊन बघा. दत्त महाराजांच्या खूप उच्च कोटीच्या या सेवा आहेत आणि खूप प्रभावी सेवा आहेत. तर या सेवेने तुम्हाला नक्कीच अनुभव मिळेल. फक्त सेवा करताना अगदी श्रद्धेने आणि मनापासून करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. shri swami samarth.